नमस्कार मंडळी, मॅक कट्ट्यावर आपलं पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, सुमारे दोन तासापूर्वी आपण म्हटलं होतं मॅक कट्ट्यावर आपण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भाषणाचं विश्लेषण थोडक्यात करणार आहोत. नाही आता अमन की आशा, नाही आता फसवी अमन की आशा, आता थेट ब्रह्मोसची भाषा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केवळ देशवासियांना उद्देशून नव्हे तर संपूर्ण आंतरराष्ट्रीय समुदायाला उद्देशून असं अत्यंत प्रभावी, परिणामकारक, प्रगल्भ, संयमी, विवेकी असं निवेदन केलेलं आहे. या निवेदनातनं खूप काही अर्थ निघू शकतात. यात बिटवीन the लाईन्सही खूप काही आहे. दिनांक बावीस एप्रिल रोजी पहलगाम येथे धर्म विचारून, होय मंडळी, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी हे आजच्या निवेदनात स्पष्ट केलं. ते म्हणले, धर्म विचारून मारलेल्यांच्या विष त्या पार्श्वभूमीवर ऑपरेशन सिंदूर सुरू झालं होतं. ते ऑपरेशन सिंदूर केवळ केवळ तात्पुरतं स्थगित आहे, ते संपलेलं नाही, ते आता सतत चालत राहणार आहे आणि ऑपरेशन सिंदूर न्यू नॉर्मल आहे असं स्पष्टपणे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे बावीस एप्रिल, सहा सात मे आणि आजची बारा मे हा जो सगळा कालखंड आहे, या कालखंडात घडलेल्या घटनांच्या पार्श्वभूमीवरचं हे निवेदन होतं. स्वाभाविकच देशवासियांप्रमाणेच सर्व जगाचं लक्ष या निवेदनाकडे लागलेलं होतं. बावीस एप्रिल ते आजचं निवेदन आणि निवेदनानंतरही मोदींची टिंगल टवाळी खिल्ली उडवणं चालू आहे. देशांतर्गत मोदी द्वेष संपलेला नाही. दोन हजार दोन पासून मोदी द्वेष जो चालू आहे तो आजही तसाच सुरू आहे. या मोदी द्वेष करणाऱ्यांना, टिंगल टवाळी करणाऱ्यांना कोणालाही परिस्थितीचं गांभीर्य नाही, कुठल्याही प्रकारची जाणीव नाही. स्वतःला ज्येष्ठ म्हणून म्हणवणारे हे सगळे अक्कल शून्य आहेत. हे शब्द अतिशय जबाबदारीने वागवत वागतोय. सर्व पत्रकार, सर्व माध्यमकर्मी, लिबरल, पुरोगामी, विचारवंत, बुद्धिवंत, वोक, न्यू लेफ्ट असं हे टोळकं अक्कल शून्य, त्या अर्थाने अराष्ट्रीय आहे. हे वापरल्यामुळे ज्याला कोणाला काही प्रतिक्रिया खाली या व्हिडिओच्या टाकायच्या त्या टाका, ट्रोल करा, पण अतिशय गंभीरपूर्वक बोलत आहे.
यात कुठेही उगीच भावनेची उसळी नाहीये, कारण देशवासियांचा व्यवहार आणि ह्या टोळक्याचा व्यवहार अतिशय विसंगत राहिलेला आहे, तो तसाच आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी ते ज्या पक्षाचे आहेत ते भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता पार्टीचा ज्या राष्ट्र संघाचा संबंध आहे तो राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जो हिंदू हिंदुत्व हिंदू पण याला मानतो त्याच्याविषयी मतभेद असू शकतात, त्याला विरोध असू शकतो, त्याच्यावर टीका केली जाऊ शकते, त्याला प्रश्न विचारले जाऊ शकतात, पण द्वेष आणि असा द्वेष करता करता परधार्जिण होणं, परकीयांना सोयीची भूमिका घेणं हे परवडणार नाही. या सर्व पार्श्वभूमीवर अतिशय शांतपणे पण ठामपणे ठोसपणे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज निवेदन प्रस्तुत केलेलं आहे, दिलेलं आहे. आजची बॉडी लँग्वेज, देहबोली ही वेगळी होती, क्रुद्धही होते, वेदना जाणवत होती त्या सव्वीस हिंदूंच्या मृत्यूची, आणि एक राग संताप दहशतवादाविरुद्ध विरोधातला तोही जाणवत होता, दिसत होता विषयीचा. त्यामुळेच रविवार दिनांक दहा रोजी सायंकाळी प्रेसिडेंट ट्रम्प, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी जे ट्विट केलं आणि त्या ट्विटमुळे जो गोंधळ झाला तो सगळा गोंधळ, त्या सगळ्या शंका, ते सगळे प्रश्न, गढूळ केलेलं वातावरण, निर्माण केलेलं मळब पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भाषणातून पूर्णपणे बदललंय, मिटलंय, संपलेलं आहे. पहिल्यांदी पाकिस्तानाचं ठोस नाव देशाच्या पंतप्रधानांनी घेतलेलं आहे आणि केवळ पाकिस्तानला ठणकवलेलं नाही तर जगातल्या स्वतःला महाशक्ती म्हणवणाऱ्या राष्ट्रांनाही ठणकावलेलं आहे. प्रेसिडेंट ट्रम्प यांचं नाव न घेता ट्रम्प यांचे दात घशात घातलेले आहेत. न्यूक्लिअर ब्लॅकमेल आम्ही सहन करणार नाही याचा अर्थ मंडळी आपण समजून घेतला पाहिजे. हा इशारा केवळ पाकिस्तानला नाहीये. पाकिस्तान न्यूक्लिअर वेपन, अण्वस्त्र डागू शकतात आणि म्हणून शस्त्रसंधी केली पाहिजे अशी जी मानसिकता ट्रम्पनी तयार केलेली आहे त्या मानसिकतेवर प्रहार केलेला. याचा अर्थ देशवासियांची काळजी नाहीये का? ती काळजी आहेच. म्हणून operation Sindoor new normal in continuation फक्त तात्पुरतं स्थगित असंच म्हटलेलं आहे. आभार मानताना, कृतज्ञता व्यक्त करताना, ऋणनिर्देश व्यक्त करताना भारतीय सैन्याविषयी, तीनही सैन्य दलांविषयी त्यांचं शौर्य, पराक्रम, देशभक्ती, समर्पण याच्याविषयीच त्यांनी आभार व्यक्त केले. संपूर्ण देशवासियांच्या वतीने ते आभार व्यक्त केलेले आहेत. ऑपरेशन सिंदूर पहलगाम मध्ये ज्यांनी आपले आप्त गमावले अशा सर्व कुटुंबियांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी समर्पित केलेलं आहे. आणि म्हणून ट्रेड आणि टेरर एकत्र जाणार नाही.
खून आणि पाणी एकत्र जाणार नाही, म्हणजे रक्त आणि पाणी एकत्र जाणार नाही. त्याचबरोबर चर्चा होणार आणि ती चर्चा आमच्या अटीवर होणार आणि ती अट म्हणजे दहशतवाद आणि पीओके असणार, असा इशारा अतिशय खणखणीतपणे दिलेला आहे. हे भाषण हे भाषण जगाला या भाषणाची नोंद घ्यावी लागेल. हे भाषण सगळ्या राष्ट्रांकरता संदर्भ म्हणून हे भाषणाचा वापर केला जाणार आहे, कारण एक स्वयंपूर्ण, आत्मनिर्भर, विवेकी, लोकशाहीवादी, मानवतावादी राष्ट्र कशा प्रकारे आपल्या शत्रूला, दहशतवादाला ठामपणे उत्तर देतं त्याचा उत्कृष्ट नमुना म्हणजे हे भाषण होतं. या भाषणात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अनेक गोष्टी साधल्या आहेत, ते करण्याची आवश्यकता होती. पाकव्याप्त काश्मीर आमचाच आहे आणि तो आम्हाला हवा आहे याची जाणीव करून दिलेली आहे. दहशतवाद आणि पाकिस्तान या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत हे ठणकावून सांगितलेलं आहे. भारताची ऑपरेशन सिंदूर झाल्यावरची भूमिका काय होती, तर आम्ही केवळ आणि केवळ दहशतवादाचे अड्डे जे पाकिस्तानमध्ये, पाकव्याप्त काश्मीरमध्ये आहेत ते आम्ही उद्ध्वस्त करतोय. परंतु पाकिस्तानने विपरीत भूमिका घेतली. पाकिस्ताननी खरं म्हणजे भारताबरोबर ची भूमिका योग्य ठरवून दहशतवादाचा मुकाबला आपण मिळून करू, जिहादी जी तत्व आहेत त्याचा त्याच्या विरोधात उभे राहू असं न करता भारतावर हल्ले केले. त्याकरता चीन आणि तुर्कीची आयुध वापरली. भारताने, भारतीय संरक्षण दलाने आणि त्या संरक्षण दलाचा योग्य समन्वय करणाऱ्या भारतीय सैन्याच्या नेतृत्वाने आणि त्यामागच्या हातांनी त्या दोन्ही देशांच्या बनाव बनावटीची जी आयुध होती त्यांचा चक्काचूर केलेला आहे, हवेतल्या हवेत ती उडवून लावलेली आहे. एका अर्थाने ऑपरेशन सिंदूर मधून भारतीय शस्त्राची ताकद जगासमोर आलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हेच परत एकदा अधोरेखित केलंय, तेच करण्याची गरज होती आणि म्हणून ऑपरेशन सिंदूर सुरू झाल्यापासूनच्या सगळा जो टप्पा आहे या प्रत्येक टप्प्यावर परराष्ट्र सचिव आणि तिन्ही संयुक्त दलांचे सैन्य दलांचे वरिष्ठ अधिकारी हे पत्रकार परिषद घेत होते. कालच्या पत्रकार परिषदेत शिवतांडवांनी सुरुवात झाली होती. आज याचना नाही अब रणहोगानी त्याचं त्याला त्याची झाली होती सुरुवात पत्रकार परिषदेची. त्यातच रामचरित मानसाची एक वाक्य श्लोक उद्धृत केला होता आणि त्यानंतर रात्री आठ वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना संबोधन करून देशवासियांच्या मनात जो क्रोध, चीड, संताप, दुःख, वेदना होती त्यालाच नेमकं टोक दिलेलं आहे. त्याचं नेमकेपणाने एकत्रितकरण करून आता भारताचं पुढचं ध्येय काय आहे ते सांगितलेलं आहे. भारताला युद्ध नको आहे, भारताला युद्ध नको ही परत भारताची जी भूमिका आहे ती परत मांडली, पण भारताला दहशतवादही नको आहे. भारत भूमीत दहशतवाद चालणार नाही, भारताच्या विरोधात दहशतवाद खपवून घेतला जाणार नाही आणि दहशतवादाला प्रोत्साहन देणाऱ्या पाकिस्तानला योग्य तडाखा दिल्याशिवाय आम्ही शांत राहणार नाही. हाच आजच्या भाषणाचा सुस्पष्ट असा संदेश आहे, तो समजून घेतला पाहिजे. याचे या आजच्या भाषणाचे परिणाम दीर्घकाळ होणार आहेत. आंतरराष्ट्रीय राजकारणावर या भाषणाचे परिणाम होणार आहेत. त्यामुळे नरेंद्र मोदी गायब, त्यांचे मेम करणे हे फार सोपं आहे, पण नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान म्हणून समजून घेणं तेवढंच अवघड आहे. ते समजून घ्यायचं नाहीये, कारण एकदा ते समजून घेतलं तर मग खिल्ली कोणाची उडवणार, टिंगल कोणाची करणार, हा यांचा प्रश्न आहे. यांची पोटं ज्याच्यावर चालतात त्यांचं ऐकलं पाहिजे. आणि म्हणून परिस्थिती कुठलीही असो, देश संकटात असो, सव्वीस जणांच्या घरी दुःख असो, पण आम्ही मात्र मोदी विरोध द्वेषपोटी करणार हे एकीकडे होत असते. या सगळ्या विपरीत परिस्थितीत एकीकडे अनुकूलता, देशवासियांचा पूर्ण पाठिंबा, अतिशय कणखर आणि शूर असलेलं संरक्षण दल या आधारे मोदींनी हा जगाला आणि पाकिस्तानला इशारा दिलेला आहे. पण त्याच वेळी पाय खेचण्याचे उद्योगही थांबलेले नाहीत. हे सगळं होणार आहे, याला पर्याय नाही. त्या पार्श्वभूमीवर एक देशवासीय म्हणून आजच्या भाषणाकडे बघताना त्यातले संदर्भ, त्यातले वाक्य, त्या शब्दांच्या मागचे अर्थ आणि त्याचे भावार्थ, त्याचं विश्लेषण, अन्वयार्थ आपण समजून घेतला पाहिजे आणि त्या आधारे यापुढचा सगळा आपला व्यवहार कसा असला पाहिजे ते आपण लक्षात घेतलं पाहिजे. हे ठीक आहे, सरकार आपण निवडून दिलंय, मतदान केलेलं आहे, त्यामुळे सरकारची जबाबदारी सुरक्षेची आहेच, ती निश्चित आहे. पण पण एक जागरूक आणि जबाबदार नागरिक म्हणून सीमेवर लढणाऱ्या जवानांना तीनही सैन्य दलांचं मनोधैर्य, मनोबल वाढेल अशीच काळजी आपल्याला घ्यावी लागेल. परत एकदा परत एकदा दहशतवादाला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष खत पाणी घालणारे, त्याला वैचारिक अधिष्ठान प्राप्त करून देणारे, त्याचं बौद्धिक समर्थन करणारे आपल्या गावात, शहरात, गल्लीबोळात जिथे जिथे असतील ते कोण ते हुडकून घातले पाहिजेत आणि त्यांच्यापासून सावध राहिलं पाहिजे. फुटीरतावादाला चालना देता कामा नये. मंडळी, एक मोठं संकट हे भारतावर नेहमीच राहिलेलं आहे, कारण प्रगतिशील भारत कोणालाच नको आहे आणि असा भारत उभा राहू नये अशी धडपड आहे, हे मान्य करावं लागेल. दोन हजार चौदा नंतर एकूणच भारत बदलतोय आणि बदलत्या भारताची प्रचिती जगाला येत आहे, म्हणून जग अस्वस्थ आहे आणि त्यामुळे अशा अस्वस्थ जगाला, महासत्ता देशांना पाकिस्तान सोयीचा आहे, कारण हा पाकिस्तान भारताचे लचके तोडण्याकरता लटके सातत्याने तोडण्याचा प्रयत्न करतो.
त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ठणकावलंय, सुनावलंय. या सगळ्याचा अर्थ आता आंतरराष्ट्रीय समुदायाला समजून घ्यावा लागेल. भारताला गृहीत धरून चालणार नाही. भारत जे म्हणतोय त्याच्यातच जगाचं हित आहे हे लक्षात घ्यावं लागणार आहे. आजचं भाषण हे एक स्टेट्समनचं भाषण म्हणूनही त्याचा उल्लेख करायला पाहिजे. एक परिपूर्ण भाषण होतं आणि या भाषणातून अनेक अनेक मुद्द्यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तोंड फोडलेलं आहे. मंडळी, भविष्यात एकीकडे विकास, विकासाचा वेग वाढवणं, आर्थिकदृष्ट्या सक्षम होणं आणि देशहिताचे निर्णय घेणं आणि दुसरीकडे अशा प्रकारच्या राष्ट्रीय आपत्तीला तोंड देणं यावर सरकारला काम करावं लागणार आहे. मला असं वाटतं की या ऑपरेशन सिंदूरनी सरकार, सरकारी व्यवस्था, यंत्रणा, सैन्य दल समर्थ आहे असाच संदेश दिलेला आहे. म्हणून मंडळी, आता नाही फसवी अमन की आशा, आता थेट ब्रह्मोसची भाषा. मॅक कट्ट्यावर आज इतकंच. MAK Katta या सगळ्या घटनाक्रमाचा नियमितपणे आढावा घेणार आहे आणि आपल्याशी संवाद साधणार आहे. तुर्तास इतकंच, थांबूया. MAK Katta लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.